नमस्कार मित्र, आपल्या या जी दत्ता spoken english या चॅनलमध्ये आपलं मी दत्ता गायकवाड मनापासून स्वागत करीत आहे. आजचा आपला विषय आहे recent finished recent finished inactive actions, म्हणजेच सद्य परिस्थितीतील किंवा अगदी अलीकडेच पूर्ण झालेल्या क्रियांबद्दल आपण बोलायचं आहे. परंतु ह्या अगदीच पूर्ण झालेल्या क्रिया, परंतु ह्या क्रिया इनॲक्टिव्ह आहेत, म्हणजेच त्या क्रियांचं वर्णनाच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. त्यालाच आपण पॅसिव्ह सुद्धा म्हणू शकतो. आणि ह्या रचना नेहमी सध्या रिसेंट स्थितीतल्या असल्यामुळे किंवा वर्तमानातल्या असल्यामुळे, नुकत्याच पूर्ण झालेल्या असल्यामुळे आपण बोलण्याच्या पूर्वी तर त्यांना आपण हॅज किंवा हॅवने त्या सुरुवात करणार आहोत आणि त्याच्या पुढे बीन वापरून क्रियापदाचं तिसरं रूप वापरणार आहोत. तर मग बघा, हा तर झाला आपला क्रियापदाचा पॅटर्न. आता पूर्ण वाक्य कसं असेल याचं, तर सुरुवातीला डुअरच्या ठिकाणी आपल्याला हे इनॅक्टिव्ह असल्यामुळे ॲक्शन रिसिव्हर म्हणजेच क्रिया स्वीकारक घ्यावा लागणार आहे. त्यानंतर त्याच्या गरजेनुसार हॅज किंवा हॅव वापरून पुढे बीन आणि क्रियापदाचं थर्ड फॉर्म वापरायचं आहे आणि मग आपलं हे वाक्य तयार होतं. उदाहरणार्थ बघा, याचं थोडक्यात क्रियापदाचाच विचार केला तर याचं अनुवाद किंवा भाषांतर असं होईल, टिंबटिंब केलं गेलं आहे, टिंबटिंब केलं गेलं आहे. चला तर आपण वाक्यांना सुरुवात करूया. मला फसवलं गेलं आहे. मला फसवलं गेलं आहे. I have been cheated. मला फसवलं गेलं आहे. I have been cheated. फुले खुडली गेली आहेत. फुले खुडली गेली आहेत. The flowers have been plucked. The flowers have been plucked. तिला लुटलं गेलं आहे. तिला लुटलं गेलं आहे. She has been robbed. She has been robbed. रस्ता दुरुस्त केला गेला आहे. रस्ता दुरुस्त केला गेला आहे. The road has been repaired. The road has been repaired. चालकाला अटक केली गेली आहे. चालकाला अटक केली गेली आहे. The driver has been arrested. The driver has been arrested. मी गोंधळलो गेलो आहे. मी गोंधळलो गेलो आहे. I have been confused. I have been confused.
कागदपत्रे चोरीला गेली आहेत. कागदपत्रे चोरीला गेली आहेत. The papers have been stolen. The papers have been stolen. त्याची कार विकली गेली आहे. त्याची कार विकली गेली आहे. His car has been sold. His car has been sold. बापूला सांगितलं गेलं आहे. बापूला सांगितलं गेलं आहे. Bapu has been told. Bapu has been told. त्याचं अपहरण केलं गेलं आहे. त्याचं अपहरण केलं गेलं आहे. He has been kidnapped. He has been kidnapped. English शिकवलं गेलं आहे. इंग्लिश शिकवलं गेलं आहे. English has been taught. English has been taught. राजूला ढकललं गेलं आहे. राजूला ढकललं गेलं आहे. Raju has been pushed. Raju has been pushed. झाड तोडलं गेलं आहे. झाड तोडलं गेलं आहे. The tree has been cut down. The tree has been cut down. Photo काढले गेले आहेत. फोटो काढले गेले आहेत. Photos have been taken. Photos have been taken. घराला रंग दिला गेला आहे. घराला रंग दिला गेला आहे. The house has been painted. The house has been painted. बघा, या विषयाच्या संदर्भात उत्तरार्धात आता आपण नकारार्थी वाक्य बघणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया. इथं नकारार्थी वाक्य बघताना क्रियापदाच्या बाबतीत बोलायचं झालं तर हॅजच्या ऐवजी हॅझंट आणि हॅवच्या ऐवजी हॅवंट एवढाच बदल आपण करणार आहोत. क्रम शब्दांचा तोच असणार आहे. हॅझंट किंवा हॅवंट, बीन आणि क्रियापदाचं तिसरं. चला आता सुरुवात करूया. मला फसवलं गेलं नाहीये. मला फसवलं गेलं नाहीये. I haven't been cheated. फुले खुडली गेली नाहीयेत. फुले खुडली गेली नाहीयेत. The flowers haven't been plucked. The flowers haven't been plucked. रस्ता दुरुस्त केला गेला नाहीये. रस्ता दुरुस्त केला गेला नाहीये. The road hasn't been repaired. The road hasn't been repaired. चालकाला अटक केली गेली नाहीये. चालकाला अटक केली गेली नाहीये. The driver hasn't been arrested. The driver hasn't been arrested. मी गोंधळलो गेलो नाहीये. मी गोंधळलो गेलो नाहीये. I haven't been confused. I haven't been confused. कागदपत्रे चोरीला गेली नाहीये.
कागदपत्रे चोरीला गेली नाहीये. The papers haven't been stolen. The papers haven't been stolen. त्याची कार विकली गेली नाहीये. त्याची कार विकली गेली नाहीये. His car hasn't been sold. His car hasn't been sold. बापूला सांगितलं गेलं नाहीये. बापूला सांगितलं गेलं नाहीये. Bapu hasn't been told. Bapu hasn't been told. त्याचं अपहरण केलं गेलं नाहीये. त्याचं अपहरण केलं गेलं नाहीये. He hasn't been kidnapped. He hasn't been kidnapped. English शिकवलं गेलं नाहीये. English शिकवलं गेलं नाहीये. English hasn't been taught. English hasn't been taught. राजूला ढकललं गेलं नाहीये. राजूला ढकललं गेलं नाहीये. Raju hasn't been pushed. Raju hasn't been pushed. झाड तोडलं गेलं नाहीये. झाड तोडलं गेलं नाहीये. The tree hasn't been cut down. The tree hasn't been cut down. Photo काढले गेले नाही. फोटो काढले गेले नाहीये. Photos haven't been taken. Photos haven't been taken. घराला रंग दिला गेला नाही. घराला रंग दिला गेला नाही. The house hasn't been painted. The house hasn't been painted. तर मित्रो, अशा पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ आपण पूर्ण केलेला आहे. जरूर आपल्याला जर यातील मटेरियल, याची पद्धत आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमचा उत्साह वाढवा. तुम्हाला अधिक चांगले चांगले व्हिडिओ सादर करण्यात येईल. Thank thank you.